नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
मेन कुस्ती अजून बाकी आहे. कृपया ज्या कुस्त्या राहिल्या आता, ज्या जोडा बांधलेल्या आहेत, राहिलेल्या मल्लांनी पडेपडे यायचे. नासिर शेख, धनंजय सरोदे. आणि शेवटच्या ज्या कुस्त्या आहेत, दोन मोठ्या कुस्त्या, फायनल कॉल, कृपया फायनल कॉल आहे, वेळ झालेली आहे. आपण बरोबरी आहे, बरोबरी. जबरदस्त कुस्त्यांचा हा थरार. काँग्रेस नाईक कुठे आहे? एक मिनिट दत्तभाऊ, तुम्ही इथं बसून बघा. मी जरा आता त्यांचं समालोचन करतो. महत्वाच्या कुस्त्या बाकी आहे. हॅलो हॅलो, आता महत्वाच्या कुस्त्या बाकी आहे. भागवत तिरगुडे पहिला पुकार अहमदनगर, दुसरा पुकार अजिंक्य मालवी आपल्याला सुद्धा दुसरा पुकार. लगेच कुस्त्याला टाच. नासा आकड्यावरती या. दिलीप जाधव लोणार भायगाव, आपण आकड्यावरती या. 3 नंबरला कुस्ती लागते आता. हो, मारोती पाटील सायगाव आणि आमिर पवार मालेगाव. कुस्ती चालू आहे. जबरदस्त कुस्तीचा थरार. याच लिही डोळा असा हा सुंदर सोहळा स्वर्गीयनाथ. जरा कडेला थांबलेली गर्दी कमी करा. या ऐतिहासिक कुस्ती मैदानावर हे आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. हे माय भो तुझे हे लीन पांगसारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. आता काय करा, धनंजय सरोदे आकड्यावरती आलेला. दिलीप दादा वाजवणारे बंद करा, काही हरकत नाही. वाजवणारे बंद केलं तरी चालतंय. मोठी कुस्ती आहे. महाराष्ट्र चॅम्पियन धनंजय सरोदे मैदानात आलेला आहे. ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयभाऊ चौधरींचा तो पट्टा.
आवेश पहलवान मालेगाव, आपण मैदानात या. दत्ताभाऊ संभाजीराजे जरा टाळे, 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 टाळे. संपलेल्या कुस्तीमध्ये धोबी गावचे विजय झाला. काय नाव त्याचं? नजीर पहलवान पिलकोट, माऊली तालमीचा पट्टा. हो, लखन परदेशी यांचा तो पट्टा आहे, दोघांना पाटीलांचा तो पट्टा आहे. माऊली तालीम पिलकोट. ऐका ना संभाजीराजे, दोन कुस्त्या चालू आहेत ना, दोनच पंच बाकीच्या कडेवर बसून घ्या कमीत कमी. दिलीप जाधव आलाय का? दिलीप जाधव सुद्धा आलेला आहे. जबरदस्त काटेकी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. हो, जम्मूया दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखो विखे पाटील त्याचे नाव. खऱ्या अर्थानं हे धर्माचे नगर झालं, पैलवानाचा कुंभ मेळा घडला गेला. हे ऐतिहासिक कुस्ती मैदान खानदेशातला. प्रवीण बच्चारी लासूरचे, आपण सुद्धा मैदानावरती या. प्रवीण बच्चारी लासूरचे, दोन कुस्त्यात आपण वरची मंडळी सुद्धा नंतर बसूया जरा, दोनच पंच उभ्या असू कारण बाकीच्यांना कुस्त्या दिसल्या पाहिजे. असं फिरतं राहावं बापू, सर्व फिरतं राहा म्हणजे मागच्यांना कुस्त्या दिसतील. आता कुस्त्या म्हणजे कुस्त्याच आहे. रोशन झाला, मंथन झाला, हरकतावरती यायला लागलेला आहे आणि एक चांगली कुस्ती बरोबर सोडवलेली आहे. आता काय करा, ही कुस्तीला सलामी दिल्या जाते. धनंजय सुरवणे हा कुस्ती जोडी चोर आणि तोडी तोड कुस्ती आहे. दोघांनी सुद्धा महाराष्ट्र गाजवलेला आहे. अशी तगडी कुस्तीला तगडी सलामी. बाकीचे बसून घ्या. मला वाटतं आपण कधीच बसून घ्या. ऐका जरा, दोन कुस्त्या बाकी चालू आहे, आपण खाली बसून घ्या की जरा आणि ठराविक पण केल्या त्याला. माझ्या आवाजात लक्ष देत जरा जरा बसून घ्या. ऐका, विनंती मला, आपण गावकरी मंडळी कड्यावरती गाड्या बसून घ्या, बाकीच्या कुस्त्या दिसतील.
नासिर शेख सायगाव, प्रवीण बच्चा फायनल कॉल. भागवत तिरगुडे अहमदनगर, अजिंक्य माळी जळगाव पहरे, आपल्याला सुद्धा फायनल आहे, लगेच यायचा. जरा बसून घ्या, कडेवरती सुद्धा बसा. चांगलं मैदान महाराष्ट्रात नाव होणार. देवा दिकानं वाढवलेली कुस्ती, जगवलेली कुस्ती आज सायगावकर बगरीच्या ग्रामस्थांनी ही वाढवण्याचं काम केलं हो. आणि सर्व देणगीदारांच्या चेहऱ्यावरती आता समाधानाचा तेज ओकायला लागला. हे माय भू तुझे मी हे ऋण पंग सारे, आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे मी, आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, हळूच सोड माझ्या शब्दाचा पाना, हळूच सोड माझ्या शब्दाचा पाना. कुस्ती मैदान हाच, कुस्ती मैदान हाच, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास ही भावना या गावकऱ्यांची आहे. आणि सरोदे पलवांना ताबा घेतला दिलीप जाधवचा. दिलीप जाधवचा ताबा घेणं एवढं सोपं नाही बरं का. दत्ताबाई दिलीप जाधवचा ताबा घेणं एवढं सोपं नाही. सरोदे होता म्हणून घेतला, नसता दुसऱ्याचं काम नाही बरं का. हो, जबरदस्त कुस्ती मैदान केलं, काटे की लढत केलं, ऐतिहासिक मैदान, याच घरी याच डोळा, असा हा सुंदर सोहळा शर्तीनं. आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्ध भेटींचा सिद्ध भेटीने या तो सुख सोहळा काय वर्णू. हा सुख सोहळा या सायगावच्या पावन नगरीमध्ये संपन्न होतो. नासर आलाय का? हात वरती करा नासर. नासर आलेला आहे, सायगावचा पोरगा. आणि त्याचा जोडीदार आमिर मालेगाव. आमिर पहलवान हात वरती करा. आमिर आलाय का? आमिर पहलवान जरा बसून घ्या, पंच खूप झाले बरं का. पंचाने जर बसून घेतलं तरी चांगलं होणार, कारण मागच्यांना कुस्त्या दिसतील. आपण फुलस्टॉप बसून घ्या, थोडे पंच थांबा, थोडे पंच थांबतील. बसून वरती गोळ्याने बसून घ्या किराव, बसून जागेवर. आता मात्र शिस्त आलेली आहे.
बरोबर आहे. युट्यूबरला कॅमेरा कुस्तीवरती सरसवलेला आणि माझ्याकडे सरसवला जरा. या महाराष्ट्रामध्ये कुस्ती समाजाचं काम, समाज बनवायचं काम मी करत आहे. आणि निघाला दिलीप जाधव, निघाला बरं का. हो, धनंजय मगर आणि एक चांगली कुस्ती बरोबर सोडली आहे. या कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यास हरकत नाही. नासिर आलेला आहे. प्रवीण बच्चा आलाय का? प्रवीण बच्चा आलेला आहे. हात वरती करा. हो, पुन्हा आता धनंजय सरोदेने घेतला. युट्यूबर.